नमस्कार, मी anuradha tambolkar. Anuradha चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. रोजचं जेवण ह्या आपल्या सिरीजमध्ये आज आपण टमॅटोची म्हणजे हिरव्या टमॅटोची चटणी आणि चवळीच्या डाळीचं कालवण कसं करायचं ते बघणार आहोत. चवदार आहे, उत्तम आहे आणि मुख्य म्हणजे सगळ्यांना आवडणारा असा आजचा बेत आहे. चला तर मग तो कसा करायचा ते बघायला आपण आपल्या स्वयंपाकघरात जाऊया. आता आपण हिरव्या टमॅटोची चटणी किंवा ठेचा करणार आहोत. त्याच्याकरता असे हे अर्धवट थोडेसे पिकलेले पण कडक असे आपण टमॅटो घेतलेत. अगदी हिरवेगार जर टमॅटो घेतले तर त्याने चटणी जी असते ती तुरट होते, म्हणून असे थोडेसे पिकलेले आपण टमॅटो घ्यायचे. असे 3 मध्यम आकाराचे टमॅटो आपण घेतलेत आणि ते चिरून घेतलेत. 4-5 हिरव्या मिरच्या घेतल्या, त्या थोड्या तिखट आहेत. हे भाजलेले दाणे आहेत आणि नंतर कोथिंबीर आहे. एवढंच साहित्य आपल्याला लागणार आहे. शिवाय तेल वगैरे फोडणीचं सामान आपलं नेहमीसारखं लागणार आहे. आता आपण चटणी करून घेऊयात. आता याच्यात 2 चमचे आपण तेल घातलं. तेल तापल्यात आपण मोहरी घातली, थोडासा हिंग, मिरच्या. मिरच्यांचा रंग बदलल्यावर आपण हे चिरलेले टोमॅटो त्याच्यात घालून घेणार आहोत. यात भाजलेले आपण एक मूठभर दाणे घालणार आहोत. हे खारवलेले दाणे आपल्या बाजारात मिळतात ना, ते आज घरात होते म्हणून ते मी त्याच्यामध्ये वापरले, पण आपले नेहमीचे भाजलेले दाणे वापरले तरी सुद्धा चालू शकतात. चवीपुरतं आपण याच्यात मीठ घालणार आहोत, थोडीशी हळद, थोडेसे जिरे. आपले टोमॅटो जरा मऊसर झालेत, आता ह्याच्यात आपण ही कोथिंबीर घालून घेणार आहोत. ह्याच्यात आपण लिंबू पिळून घेऊयात, म्हणजे छान आंबटसर चव येईल बरं का, कारण हे टोमॅटो आंबट नसतात ना, त्यामुळे आपल्याला थोडंसं याच्यात आपण लिंबू पिळून घेऊयात. गॅस बंद करूयात आणि एकदा हलवून घेऊयात. आता आपण गॅस बंद केलाय आणि आता आपण हे मिक्सरमध्ये जाडसर वाटून घेणार किंवा आपल्याकडे दगडी खलबत्ता असेल किंवा खल असेल त्याच्यातनं आपण हे अर्धवट म्हणजे जाडसर असं वाटून घेणार आहोत की आपली ही चटणी तयार झाली. आपण चवळीच्या डाळीचं कालवण करणार आहोत. आता ही चवळी जी आहे ही आपण नेहमी उसळी करता वापरतो. पांढरी चवळी असते, मोठी पांढरी चवळी असते, ही लाल चवळी. अशा चवळीची ही चवळीची डाळ आपल्याला बाजारात मिळते. ही अशी आणावी आणि त्याचे एखाद्या महिन्यामध्ये 2-3 पदार्थ करावेत. ते पदार्थ चविष्ट तर असतातच, शिवाय पौष्टिकसुद्धा असतात बरं का. आता ही डाळ आपण कुकरमध्ये शिजवून घेतली, पण खूप मऊ अशी शिजवून घेतली नाही बरं का. नंतर हा मसाला केला, याची रेसिपी आपण आपल्या एका व्हिडिओमध्ये टाकली. तुम्हाला जर ही रेसिपी हवी असेल तर आपण एकदा परत नक्की दाखवूयात. नंतर हा लसूण, आपला गावरान लसूण आहे, अर्धवट असा चिरून घेतला आहे. आणि बाकी जे आपल्याला लागणार आहे ते नेहमीचं फोडणीचं साहित्य, तेल आहे, मसाला आहे, तिखट आहे, नेहमीच आहे. चला तर मग ते कसं करायचं कालवण ते आपण बघूयात.
आपण प्रथम थोडं तेल घालून घेऊयात. गावाकडे जे हे कालवण करतात त्याला तेलाचं प्रमाण थोडं जास्त असतं, कारण त्या लोकांना तिखट तवंग असं असेल की त्यांना तो पदार्थ छान वाटतो. आपल्याला हवं तेवढं तेल घातलं तरीसुद्धा चालू शकतं. नेहमी फोडणी करताना लक्षात ठेवायचं बरं का, आपलं तेल तापत आलं की नंतर आपण ज्यावेळेला ही मोहरी घालतो ती तडतडायला लागली की गॅस लागली लहान करायचा. आता याच्यात आपण थोडीशी हळद, थोडासा लसूण घालून घेऊयात. लसूण जरा जास्तच घातला आहे बरं का, आणि आपण हे हलवून घेऊयात. लसूण थोडा लालसर झाला आहे, त्याच्यात आता आपण हा आपला जो मसाला आहे तो 2 चमचे घातला आहे. गॅस मी लहान ठेवला आहे कारण आपल्याला लसूण काळा होऊ द्यायचा नाही. लसूण काळा झाला तरीसुद्धा आपल्या पदार्थाची चव बदलते. आपला मसाला परतून झाला आहे, त्याच्यात आता आपण तिखट घालूयात. आपला नेहमीचा काळा मसाला आहे तो मी 2 चमचे घातला आहे. तुमच्याकडे कांदा लसूण मसाला असेल किंवा तुमचा जो रोजचा वापरण्यातला मसाला असेल तो घातला तरीसुद्धा चालतो. कोथिंबीर, आणि आता आपण ह्याच्यामध्ये पाणी घालून घेऊयात आणि गॅस मोठा करूयात. आपण जवळजवळ 4-5 वाट्या पाणी घातले बरं का, कारण कालवण हा प्रकार असतो की नाही हा पातळ असतो, म्हणजे आपल्या उसळ वगैरे आपण चवळीची करतो की नाही त्या पद्धतीचा नसतो. कुठलीही भाकरी, मग ती मक्याची असो, ज्वारीची असो, बाजरीची असो, ती कुस्करून या कालवणाबरोबर खाल्ली ना आणि मुठीने फोडलेला कांदा असेल तर दुसरं काहीही लागत नाही. समजा जर तुम्ही कांदा लसूण घात नसाल तर कांदा लसूण नाही घातला तरी चालू शकतो. त्याच्यात आपण मीठ घालून घेऊयात. नुसतं भात आणि असं कालवण आणि टोमॅटोची चटणी केली ना तरीसुद्धा संध्याकाळचा मेनू झाला. आता आपल्या पाण्याला उकळी आली आहे, एक 2-3 मिनटं आपण हे पाणी चांगलं उकळू दिलं आहे बरं का. आणि आता आपण त्याच्यामध्ये ही आपली डाळ घालणार आहोत. कालवणामध्ये ही डाळ असते ना ही अशी दिसली पाहिजे, म्हणजे ते कालवण छान झालं. असं कालवण आम्ही तांबोळ्याला ना मस्त चुलीवर करतो, खळखळ खळखळ उकळतो, मग काय भाकरी आणि कालवण असा मस्त ताव मारतो की बस. आता गॅस आपण लहान करूयात आणि 1-1.5 मिनटं हे जे आपलं कालवण आहे हे उकळू देऊयात, म्हणजे सगळा जो मसाला आहे तो छान एकजीव होईल आणि आपल्या कालवणाला छान चव येईल. तर कालवण आपलं तयार झालं. कालवण आपलं उकळत होतं तर तोपर्यंत टोमॅटो चटणीचं जे आपलं साहित्य होतं की नाही ते मिक्सरवर असं जाडसर वाटून घेतलं, त्यामुळे आपली चटणीसुद्धा तयार झाली.
आहे की नाही? बघितल्याबरोबर असं वाटलं की नाही एकदा तरी पटकन करून बघावं. आणि हिरवे टोमॅटो काय इझिली आपल्याला बाजारात मिळतातच. आणि डाळी आणताना नेहमी आपण मसुरीची, मुगाची ह्या डाळी आणतो, पण चवळीची डाळ त्या मानाने आपली कधीतरी आणली जाते, ती अतिशय पौष्टिक आहे. त्यामुळे अधूनमधून अशी चवळीची डाळ आणून त्याच्या वेगवेगळे प्रकार करायला सुद्धा काही हरकत नाही. आजचा बेत तुम्हाला कसा वाटला हे मला नक्की सांगा आणि आणखीन कुठल्या कुठल्या रेसिपीज तुम्हाला ह्याच्यात बघायच्या आहेत तेही मला अभिप्रायामध्ये कळवा. धन्यवाद.